नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी फुलांचा उपबाजार असोसिएशनच्या अध्यक्षपदी गहुंजे येथील प्रगतशील शेतकरी संजीव कुमार शांताराम बोडके यांची निवड झालेली आहे. आणि ह्या फुलाच्या बाजारामध्ये आज जे व्यापारी आहेत आणि शेतकरी आहेत, या शेतकऱ्यांसाठी एक रोजगाराची संधी आहे आणि अनेक जण या ठिकाणी फूल खरेदी करून तसेच बुकेचे साहित्य खरेदी करून अनेकांना रोजगार भेटलेला आहे. तर या ठिकाणी जे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी फुलांचा उपबाजार असोसिएशनच्या अध्यक्षपदी संजीव कुमार शांताराम बोडके यांची या ठिकाणी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. तर फुलाचा हा जो व्यापार आहे की पुणे गुलटेकडी त्यापेक्षा हा पिंपरीचा बाजार आणि पिंपरी ह्या फुलाच्या बाजारामध्ये पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर, मावळ प्रत्येक तालुक्यामधनं या ठिकाणी फुलाचे शेतकरी फुलं घेऊन येतात आणि या ठिकाणी होलसेल विक्री वगैरे करण्यात येत असते.
नमस्कार नमस्कार, चालून द्या.
तर सकाळी हा 5:30 वाजता फुलाचा बाजार सुरू होतो. तर या ठिकाणी जे कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी फुलांचा उपबाजार असोसिएशनच्या अध्यक्षपदी संजीव कुमार शांताराम बोडके यांची निवड झालेली आहे, त्याबद्दल त्यांचं प्रथम आम्ही अभिनंदन करतो. काय सांगाल, हा जो फुलाचा बाजार आहे या फुलाच्या बाजाराविषयी काय इतिहास सांगाल?
मी राजकुमार मोरे, या मार्केट असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष. ह्याच्याविषयी या मार्केटविषयी मी थोडक्यात सांगतो. हे मार्केट एक 4-5 वर्षापूर्वी शगुन चौकात पिंपरी इथं हे भरायचं, तर त्यावेळेस हा विखुरलेला मार्केट होता. कुणाचा कुणाला थांग, पण लांब लांब सगळे दलाल असे बसायचे. पण आमच्या सर्व दलालांच्या प्रयत्नातून आत्ता एक 4 वर्ष झाले. 4 वर्षापूर्वी मार्केट इथं आम्ही इथं प्रयत्न करून नगरपालिकेकडे पाठपुरावा करून मार्केट कमिटीकडे पाठपुरावा करून हे मार्केट एकत्रित इथं बसवलेलं आहे. तर ह्या ठिकाणी आत्ता आल्यापासून मार्केटची एवढी भराभराट झाली, ज्यावेळेस तिकडं 13-14 गाळे होते, आत्ता इथं जवळजवळ पहिले 30 गाळे झाले, आता परत 60 गाळे झाले. तर ह्या मार्केटची भरभराट खूप झालेली आहे. इथं खूप सारे गिरायकं लांब लांबून, म्हणजे एकदम खोपोलीपासून, खेडपासून, इकडं दापोडी, म्हणजे हा पूर्ण पिंपरी चिंचवड मावळ एरिया ह्या इकडे शेतकरी किंवा गिरायकडं लांब लांबून येतात. तर ह्यानंतर इथं आल्यानंतर जे मार्केट आम्हाला जी सुविधा मिळाली, पार्किंग मिळाली. आम्ही सर्व दलाल ह्या ठिकाणी चांगल्या प्रकाराने एकदम व्यवस्थित व्यवसाय व्यापार हा फुलांचा करत आहे. तर यानंतर इथं आल्यानंतर ज्या लोकांनी आता ह्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, यामध्ये काही आपले इथले जे काही जे व्यापारी आहेत किंवा जे आडते आहेत त्यांनी एकत्रितपणे प्रयत्नातून हे मार्केट वसवलेलं आहे. त्यामध्ये आमच्याबरोबरचे सर्व आडत व्यापारी, माजी अध्यक्ष श्री नितीन शेठ रासकर आणि आत्ता नवनिर्वाचित अध्यक्ष संजीव बोडके यांच्या प्रयत्नातून हे मार्केट उभं राहिलेलं आहे. तर आत्ता आम्ही माजी अध्यक्ष नितीन शेठ रासकर यांनी राजीनामा दिल्यामुळे नवीन अध्यक्षाची नेमणूक करणार आहे श्री संजीव शेठ बोडके ह्यांची आता निवड झालेली आहे. तर यानंतर जे पण मार्केटचे प्रश्न असतील, गिरायकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, यासाठी संजीव शेठ नक्कीच प्रयत्न करतील आणि त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांचा सदिच्छा देतो. एवढं थांबतो.
काय नाव तुमचं आणि काय नवीन अध्यक्षाला काय शुभेच्छा द्या?
मी नितीन रमेश रासकर नवीन अध्यक्षांना शुभेच्छा देतो की त्यांनी भरपूर काम करावं पुढं. आता काम बऱ्यापैकी अजून राहिलेलं आहे, त्यांनी ते पूर्ण करावं.
तर अध्यक्ष आहेत, आम्ही अध्यक्षांकडनं जाणून घेतोय. गहुंजे येथील प्रगतशील शेतकरी आणि एक उमदं नेतृत्व संजीव कुमार शांताराम बोडके यांची कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी फुलांचा उपबाजार असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झालेली, काय सांगाल आणि भविष्यात काय काम करणार?
नमस्कार. खरं पाहिलं तर पिंपरी जे फुलांचं मार्केट या ठिकाणी झालेलं आहे, जवळजवळ 5 तालुक्यातून शेतकरी आपला स्वतःचा माल या ठिकाणी विक्रीला आणतात आणि अतिशय चांगल्या प्रकारचा पारदर्शक व्यवहार या मार्केटमध्ये चालतो. पहिले शेतकरी आपले पुण्याला, मुंबईला जायचे, आपला माल काय भावात खपला, किती किलो वजन लागले शेतकऱ्यांना कळत नव्हतं. पण इथं समोर शेतकऱ्यांचा माल खपतो, शेतकऱ्यांना लगेच कॅश किंवा गुगल पे किंवा अकाउंटवरती पैसे जमा होतात. पारदर्शक व्यवहार या मार्केटमध्ये केला जातो. त्याचप्रमाणे मार्केट झाल्यामुळं येणारे व्यापारी हे अतिशय चांगल्या पद्धतीने इथं त्यांना येण्याची सोय, मेट्रो आहे, बसची सोय आहे, प्लस रेल्वे आहे, त्याच्यामुळं येण्या जाण्याचा हा विषय इथं नसल्यामुळे मार्केटला खूप मोठं या ठिकाणी स्वरूप आलेलं आहे. आता मावळते अध्यक्ष नितीन रासकर यांनी सुद्धा चांगलं काम केलं, संस्थापक अध्यक्ष आमचे राजूभाऊ मोरे, या सर्वांनी मिळून जवळजवळ 60 गाळे ह्या मार्केट नावारूपाला आणण्याला हे जे आमचे जुने सगळे सहकारी आहेत हे अत्यंत यांचा मोलाचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आता राहिला प्रश्न की स्वच्छतागृह, पुरुष आणि महिलांना स्वच्छतागृह नाही, पाण्याची सोय नाही. आता लाईटीचा सुद्धा खूप मोठा प्रश्न होता, तर तो मावळते अध्यक्ष नितीन रासकर यांनी सोडवलेला आहे. आता इथून पुढं जे काही प्रश्न असतील ते प्रामाणिकपणे आमची संघटना काम करेल आणि शेतकरी आणि व्यापारी यांना पारदर्शक व्यवहाराची या ठिकाणी मी हमी देतो.
तर काही ग्राहक पण या ठिकाणी उपस्थित आहेत. काय नाव तुमचं आणि काय सांगाल पिंपरी फुलाचा जो बाजार आहे त्या संदर्भात?
माझं नाव प्रवीण आयरे. मी गेल्या 3-4 वर्षापासून या मार्केटमध्ये येतोय. तर हे मार्केट सुरू व्हायच्या आधी आम्ही पुण्याला जावं लागायचं आम्हाला गुलटेकडीला फुलं आणायला, पण हे मार्केट आपल्या एरियाच्या जवळ झाल्यामुळं आम्हाला खूप सुविधा चांगली झालेली आहे. त्यामुळे हां.
काय नाव तुमचं आणि तुम्ही शेतकरी म्हणून या मार्केटबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचा काय फायदा झाला?
मी ज्ञानेश्वर बोडके, राहणार देहूगाव. मी आज 20 वर्ष आलोय इथं. राजू शेठ मोरे यांच्या गाळ्यावर येतो. या ठिकाणी योग्य बाजारभाव आणि व्यवस्थितरित्या शेतकऱ्याला पैसे दिले जातात.
बरं, फुल शेतीमधनं शेतकऱ्याचं आर्थिक उत्पन्न कशा पद्धतीनं वाढतं आणि शेतकऱ्यांनी फुल शेतीकडे वळलं पाहिजे या संदर्भात काय सांगाल?
सणासुदीला, गणपतीमध्ये चांगलं मार्केट असतं. त्याचं जर नियोजन केलं तर चांगलेच पैसे शेतकऱ्याच्या हातामध्ये भेटतात. फुलापासून चांगलं उत्पन्न भेटतंय.
किती वाजता हे सकाळी बाजार सुरू होतो आणि बंद किती वाजता होतो?
सकाळी 6 वाजता इथं मार्केट चालू होतं. तिथून पुढे शेतकरी येत राहतात आणि 11, 11:30पर्यंत ते चालू राहतं. चांगला प्रतिसाद आहे, चांगला प्रतिसाद.
तर काय नाव तुमचं आणि काय सांगाल आपला जो हा फुल बाजार आहे पिंपरी?
मी आंदर मावळातून इथं तळेगाव दाभाडे तिकडून इथं मावळातून.
हा हा, बर, काय नाव?
गणपत हरिभाऊ शिंदे.
बर, काय सांगाल नेमकं फुल बाजाराविषयी?
बाजार कसं चालतोय, काय झालं?
बरं, इथं आल्यानंतर तुमच्या फुलांना योग्य भाव भेटतो का?
भेटतात,
तुम्हाला पैसे व्यवस्थित भेटतात का?
भेटतात.
तुमची काही लुटालूट होते का? काय सांगाल?
काय नाही, काय नाही, काय नाही, सगळं पद्धतशीर आहे.
तर शेतकरी आहेत की सर्व व्यवस्थित पैकी या फुलाचा बाजार या ठिकाणी भरल्यानंतर जे काही किरकोळ खरीदार असतात काही आणि त्यांना योग्य भावामध्ये इथं फुलं मिळतात. बरं, कोणकोणत्या पद्धतीची फुलं इथं भेटत असतात आपल्याला?
सर्व प्रकारचे फुलं असतात. जरबेरा असतो, गुलाब असतो, निशिगंधा असते, झेंडू असतो. सगळे फुलं इथं तुम्हाला भेटतात उपलब्ध.
बरं, सर्वच प्रकारची फुलं या ठिकाणी भेटतात. सर्वाधिक गर्दी ही आज मंगळवार असल्यामुळे जरा बाजारात शांतता असते. इतर दिवशी हजारोच्या संख्येने खरीदार या ठिकाणी आलेले असतात. तर आतापर्यंत या ठिकाणी 60 गाळे बनवण्यात आलेले आहेत आणि फ्रेश आणि ताजी फुलं या बाजारामध्ये आपल्याला खरेदीसाठी मिळत असतात.